Sangh आणि भाजपाची पुण्यामध्ये Moti Bagh इथे बैठक होणार आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. पश्चिम प्रांतामधील वरिष्ठ मंत्र्यांसह आमदार तिथे उपस्थित असणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक Sangh आणि भाजपाची पश्चिम प्रांताची पुण्यामध्ये संयुक्तिक बैठक आयोजित करण्यात आली आहे. संध्याकाळी Pune शहरामधील Sangh मुख्यालय Moti Bagh इथे ही बैठक पार पडणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये मार्गदर्शन होऊ शकतं. तर Sangh कार्यालयाबाहेरून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
राष्ट्रीय स्वयंसेवक Sangh आणि भाजपच्या पश्चिम प्रांतची बैठक आज पुण्यातल्या याच मोतीबागेमध्ये जी आहे ती सायंकाळी पाचच्या सुमारास पार पडते आणि यामध्ये भाजपचे काही वरिष्ठ मंत्री आणि भाजपचे काही आमदार जे आहेत ते सहभागी होणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते. खरं तर विधानसभेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ही बैठक जी आहे ती असू शकते आणि या दृष्टीने मोठं जे आहे ते planning जे आहे, नियोजन जे आहे ते या संघाच्या कार्यालयामधून होऊ शकतं अशा प्रकारची माहिती सध्या मिळते. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची होत असलेल्या बैठकीकडे सध्या लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. भाजपच्या मंत्रिमंडळातले काही वरिष्ठ मंत्री, भाजपचे काही महत्त्वाचे पदाधिकारी, भाजपचे काही वरिष्ठ आमदार जे आहेत ते या बैठकीमध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्यांच्या मार्गदर्शन जे आहे, अभ्यास वर्ग जो आहे तो संघाच्या वतीने घेतला जाऊ शकतो अशी माहिती जी आहे ती सध्या मिळते. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास या बैठकीला जी आहे ती सुरुवात होऊ शकते आणि पुण्यातल्या या मोतीबागेतल्या संघाच्या कार्यालयामध्ये जे आहे ती ही बैठक जी आहे ती संपूर्ण पार पडणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं काय होतंय, सायंकाळच्या सुमारास या बैठकीसाठी नेमकं कोण कोण उपस्थित राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.